नमस्कार, माझ्या नित्यपूजा यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मी स्वागत करते. आज आपण बोलणार आहे मंदिरामध्ये जो आपण पूजा करतो त्याच्याबद्दल कोणते नियम पाळायचे आहेत. तुम्हाला ह्यातले बहुतेक माहितीही असतील, पण काही जणांना काही गोष्टी माहिती नसतात, त्यामुळे हे नियम मी आज टाकलेले आहेत. पहिल्या नियमापासून सुरुवात करते. देवातील शंखाला अक्षता वाहू नये. म्हणजे आपण मंदिरामध्ये जे शंख ठेवला असेल तर त्याला अक्षता वाहू नये. एका दिव्यावरून दुसरा दिवा लावू नये. भंगमूर्तीची पूजा कधीही करू नये. गुरुजींना बोलावून तिचे विसर्जन करावे, दुसरी मूर्ती आणून तिची प्राणप्रतिष्ठा जरूर करावी. तर्जनीने जे अंगठ्याच्या जवळचे पहिले बोट असते, देवाला गंध कधीही लावू नये, कारण तर्जनी ही पितरांना गंध लावण्यासाठी असते. देवासमोर लावलेल्या दिव्याची ज्योत कधीही दक्षिणेकडे करू नये, कारण दक्षिण ही पितरांची जागा असते. स्त्रियांनी तुळस केव्हाही तोडू नये. एकाच घरात 2 शिवलिंगे, 2 शालिग्राम, 2 सूर्य, 2 चक्रांक, 3 देवी, 3 गणपती व 2 शंख पूजू नयेत. शालिग्राम पूजायचे असेल तर ते समप्रमाणात पूजावे. तुम्हाला जर एकापेक्षा जास्त पूजायचे असतील तर मग ते समप्रमाणात 4, 6, 8 इत्यादी असू शकतात, परंतु समामध्ये 2 पूजू नयेत. विषमामध्ये 1 पूजावयास हरकत नाही. शंखोदक आपल्याला मस्तकावर धारण करू नये. भगवान विष्णूच्या मस्तकावरती वाहिलेली फुले मनुष्याने आपल्या मस्तकावर कधीही ठेवू नये. भस्माच्या त्रिपुंड लावल्या वाचून व गळ्यात रुद्राक्षाची माळ घातल्या वाचून महादेवाची पूजा करू नये. देवपूजेसाठी प्रयुषित शिळे जल व शिळी फुले वर्ज्य होत, परंतु तुलसीपत्र व तीर्थोदक ही शिळी असली तरी चालतात. तीर्थोदक म्हणजे तीर्थाचं जल. संकल्प सोडल्याशिवाय कोणतेही धार्मिक कृत्य करू नये. देवास अर्पण केलेले एकच वस्त्र उदकाने प्रक्षालन करून तेच प्रतिदिवशी अर्पण केले असता दोष लागत नाही. देवाचे सुवर्ण अलंकार व सुवर्णाचे यज्ञोपवीत यांचे विषयीही हाच नियम लागू पडतो. शिवमंदिरात झांज, सूर्यात मंदिरात शंख व देवीच्या मंदिरात बासुरी वाजवू नये. बेलाचे शुक्ल पत्रेही देवपूजेला चालतात. शुक्ल म्हणजे सुकलेली. तसेच शुक्ल दवणाही देवाला प्रिय असतो.
परंतु सोमवारचा जो बेल वाहिलेला असतो शिवपंडीवरती तो दुसऱ्या दिवशी चालत नाही. द्वादशी केव्हाही तुळस तोडू नये. तसेच रविवारी दुर्वा तोडू नये. जलकमला वाचून अन्य कोणत्याही फुलांच्या कळ्यांनी देवाची पूजा कधीही करू नये. जलकमल म्हणजे कमळाची कळी असली तरी चालेल, पण अन्य कोणत्याही फुलाची कळी वाहू नये. ते पूर्ण फूल झाल्यानंतरच देवाला व्हावे. बेलाची पान नेहमी पालथे व्हावे, म्हणजे चकचकी भाग त्याचा खालच्या बाजूला करायचा. गणेशाला गणेश चतुर्थीशिवाय अन्य दिवशी तुळस वाहणे वर्ज्य आहे. म्हणजे गणपतीला चतुर्थीशिवाय तुम्ही कोणत्याही दिवशी तुळस वाहू शकत नाही. नवार्णव किंवा गायत्री मंत्र, निर्वाण मंत्र किंवा गायत्री मंत्र आसनावर बसूनच जपावा. रस्त्याने जाता येता वगैरे जपू नये. आपली जपमाला व आसन दुसऱ्यास कधीही देऊ नये. देवदेवतांच्या मूर्तीची व तसबीरीचे तोंडे कधीही दक्षिणेकडे करू नयेत. देवपूजेनंतर देवाला धूप दाखवताना तो कधीही हाताने पसरू नये, त्यासाठी पंखा वापरावा. पंखा म्हणजे तुम्ही कागदाचा किंवा प्रॉपर असा पंखा घ्यायला पंखा मिळतो, तो तुम्ही वापरू शकता आणि त्याने धूप अशी तुम्ही घरात पसरू शकता, हाताने पसरवायची नाही. गंध उगाळून झाल्यावर सहानावरती आपण गंध उगाळतो आणि तो गंध जो उगाळून झाला तर तो सहानावरूनच घेऊन देवाला लावू नये. तो एका तबकडीत म्हणजे एक छोटीशी वाटीमध्ये तुम्ही चांदीची आणा. चंदनासाठी कधीही तुम्ही देवाचं जे ताट असतं तांब्याचं ते वापरू नये, त्याच्यामध्ये चंदन उगाळून देवाला लावू नये. आणि जे तुम्ही सहानावरती गंध उगाळता त्या गंध उगाळल्यानंतर सहानावरचं गंध एका तबकडीमध्ये काढून घ्यावे आणि नंतर ते देवांना लावावे. सहानेवरून देवास डायरेक्ट लावू नये. गुरुचरित्रासारख्या पोथीची पाने उलटताना कधीही बोटाला थुंकी लावून ती उलटू नये. गुरुचरित्रच काय प्रिय दर्शको, माझं असं म्हणणं आहे, देवाची कुठलीही पुस्तकाची पानं पलटताना तुम्ही ती पलटत नसेल तर तोंडाची थुंकी लावून ती पाने पलटू नका. वाटल्यास जवळ पाणी घ्या, पाण्याचं हात ओला करून ते पान तुम्ही पाहिजे तर पलटी करा.
देवपूजेच्या वेळी स्तोत्र मोठ्याने म्हणावेत, पण मंत्र हे नेहमीच मनात जपावेत. देवाला नैवेद्य दाखवून झाल्यावर तो लगेच आपण खाऊ नये किंवा इतरांना वाटू नये. थोडा वेळ तसाच देवापुढे ठेवावा, कमीत कमी 5 मिनिटं तरी. देवघरात देवाच्या तसबिरी लावताना ते एकमेकांच्या डोक्यावर येतील अशा लावू नयेत. मी खूप जणांच्या घरात बघितले प्रिय दर्शको की मंदिर छोटं असतं, तस्वीरी खूप असतात. मग ते काय करतात, एका तस्वीरच्या वरती दुसरी तस्वीर अर्धी, त्या तस्वीरच्या वरती दुसरी तस्वीर अर्धी, म्हणजे एका तस्वीरसाठी पूर्ण जागा देत नाहीत. एका तस्वीरवरती दुसरी, दुसरीवरती तिसरी असे ते लाईन लावतात. तर ते चुकीचं आहे. ते एका तस्वीरला तुम्ही एकच जागा दिली पाहिजे, त्याच्यावरती दुसऱ्या देवांचा फोटो नाही आला पाहिजे. आचमन करताना तोंडाने आवाज करू नये. देवाला एका हाताने कधीही नमस्कार करू नये. शिव व विष्णू यांच्या पुढे तूप लावलेला गुगळ धूप म्हणून जाळावा, त्यायोगे सकल पापांचा नाश होतो. देवाची आरती करताना निरांजन देवाच्या मस्तकावरून नेऊ नये, मस्तकापर्यंतच न्यावे. म्हणजे आरती करताना आपल्यासमोर मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर देवाचं जे डोकं असतं त्याच्या वरच्या बाजूने आपली आरती जाता कामा नये. जास्तीत जास्त आपली आरती देवाच्या डोक्याच्या उंचीपासून ती खाली आली पाहिजे. विष्णूला दूध भात व शिवाला दही भात, गणपतीला मोदक, सूर्याला गुळ भात आणि देवीला सांजा किंवा श्रीखंड विशेष प्रिय आहे. कांदा लसूण हे पदार्थ वापरलेले नैवेद्य देवास दाखवू नये. दूध व फळे सर्व देवांना प्रिय आहेत. ते सर्व देवांना दूध आणि फळे चालतात. देवीचे पूजन केवळ एका उपचाराने म्हणजे कुंकवाने होते. आपल्याकडे देवाचे पूजनाचे पंचोपचार आहे, दसोपचार आहे, षंड उपचार आहे. म्हणून हे सांगण्यात येते की तुमच्याजवळ काहीच नसेल तर देवीला फक्त आणि फक्त कुंकू जरी लावलं तरी तेवढ्यात देवीची पूजा होते. देवांचे आसन आपल्याला आसनापेक्षा नेहमी अधिक उंचीवर असावे. म्हणजे तुम्ही जिथे बसता त्याच्यापेक्षा देवाच्या मंदिराची उंची, देवाची मूर्तीची उंची, देवाच्या फोटोची उंची ही जास्त वर असावी, आपल्या बरोबरीने नसावी किंवा आपल्यापेक्षा खाली नसावी. देवपूजेला घ्यावयाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे आवश्यक आहे, त्याशिवाय त्यांना देवत्व प्राप्त होत नाही. देवांच्या उजव्या बाजूस तुपाचा व डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा. देवाला अर्पण करावयाच्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवून मगच तो अर्पण करावा. शंख आणि घंटेशिवाय देवपूजा करू नये. शक्य असेल तर देवांची त्रिकाळ पूजा करावी. परंतु जर तुम्हाला शक्य नसेल तर किमान देवाची सकाळी एकदा तरी पूजा केली पाहिजे. जर तुम्ही घरामध्ये देवपूजेसाठी मंदिर ठेवलं असेल, त्यात देव ठेवला असेल तर कमीत कमी तुम्हाला एक वेळ देवपूजा करायचीच आहे. देवघरातील देवमूर्तीवर विटाळशीची म्हणजे जिला पाळी आले, जिला मासिक धर्म आलाय तिचा छाया पडणार नाही याची सदैव काळजी घ्यावी. त्या हिशोबाने घरात मंदिर असावे, कारण असे झाल्यास फार मोठे अनर्थ घडतात आणि ते तुम्हाला कळतसुद्धा नाही. घरात होणाऱ्या अपशकून, घरात होणाऱ्या चुकीच्या गोष्टी आपल्याला कधी कधी समजत नाही की कोणत्या चुकीमुळे ह्या चुकीच्या गोष्टी घडतात. देवाला नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याचा पहिला चौकोन काढायचा. चौकोन म्हणजे स्क्वेअर, चारही बाजूने चार लाईनीसारखे असा स्क्वेअर पाण्याचा काढायचा आणि मग त्याच्यावरती नैवेद्य ठेवून मगच तो दाखवावा. नैवेद्याच्या बाजूने तुम्ही पंचपाळातून जे पाणी घेता ते 3 वेळा जरूर फिरवावे, म्हणजे ते देवाला पाण्याचा सुद्धा नैवेद्य झाला. तुळशीपत्र देवाला वाहताना पालते व देवाकडे देठ करून वाहावे. दुर्वा वाहताना दुर्वाची जी अग्रे आहेत ते आपल्याकडे असावीत. फळे जेव्हा देवांना वाहतात तेव्हा फळांचा देठ आहे तो देवांकडे करावेत. देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घालाव्यात, 1, 3, 5 इत्यादी. प्रदक्षिणा घालण्यास जागा नसेल तर स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरावे. घरातील देवघराला कळस करू नये कधीही. रोजच्या पूजेत दक्षिणा असेलीच पाहिजे असा काही नियम नाही. देवपूजा करण्यापूर्वी कपाळाला स्वतःच्या गंध किंवा कुमकुम तिलक अवश्य लावावा. तर शरीर शुद्धीसाठी भस्मलेपन करावे. वैष्णव संप्रदायाचे भक्त भस्माऐवजी गोपीचंदन लावतात. देवापुढे नारळ वाढविताना किंवा ठेवताना शेंडीचा भाग देवाच्या पुढे करावा. 27 रुद्राक्षाची माळ धारण करून महादेवाचा जप केल्यास त्याचे कोटी गुणित फल प्राप्त होते. तर हे काही संक्षिप्त संक्षिप्त नियम असे मी सांगितलेले आहेत, तरी ते तुम्ही देवपूजा करताना नक्कीच आचरणात आणावे. नमस्कार. ओम नमः शिवाय.